बँक ऑफ इंडियाच्या वतीने किसान दिवस उत्साहात साजरा. बँक ऑफ इंडियातर्फे दरवर्षी 19 जुलै हा दिवस किसान दिवस म्हणून साजरा केला जातो. 19 जुलै 1969 रोजी तत्कालीन सरकारने 14 खाजगी बँकांचे राष्ट्रीयीकरण करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला होता. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याच्या सन्मानार्थ दरवर्षी बँक हा दिवस किसान दिवस म्हणून साजरा करते. यावर्षी हा दिवस बँक ऑफ इंडियाच्या रायगड जिल्ह्यातील विविध शाखांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विभागीय प्रमुख मुकेश कुमार, उपविभागीय प्रमुख बिरेन चटर्जी यांनी पेण येथे तसेच जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक विजय कुलकर्णी यांनी माणगाव येथे किसान दिवस साजरा केला. आनंद जोशी, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.